नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. महाराज सांगतात, अगदी विनय झालो आपण, विनय नाही का, नम्र झालो. हं? कारण पहा तुम्ही, भक्तिशास्त्राचा नियम आहे, प्रत्येक माणसाच्या समोर आला की त्याला त्या देवरूपानं दिसलं पाहिजे. हं? कारण आपला आपला जे आराध्य परमात्मा आहे ते प्रत्येक त्या माझ्या देवाचं आहे. म्हणून संत सर्वांशी विनम्र असतात, नमनच करतात. हं? कारण त्या ठिकाणी बघा, पैठणमध्ये दंडवत नावाचे आचार्य होते. हं? कारण नाथ महाराजांच्या जवळ राहायचे ते. हं? आणि त्यांचं नावच होतं दंडवत आचार्य. हं? कारण समोर गाढव जरी आला तर साष्टांग दंडवत करायचं. हं? कोणी आलं की दंडवत करायचं. हं? कारण त्यावेळी आलिंगन लोटांगणच घालायचं. हं? कारण त्याने असा विचार केला नाही, हा स्वान आहे, हे गर्दभ आहे, हं? याला काही त्या ठिकाणी बुद्धी नाही, हे काही पवित्र नाही, पण त्यांच्या दृष्टीनं त्यांना परमात्मा रूप दिसले ते. हं? कारण जग ब्रह्मरूप जाण हेची हेची साधूचे लक्षण नाही का? कारण
झाला देव.
होईला झाला अंगे देव जो आपण, तयासी हे जन अवघे देव. या प्रमाणामध्ये दोन प्रक्रिया आलेल्या आहेत. त्या अशा आहेत, देव होईल त्याला देवाचं वाटतंय आणि देव झालेल्याला देव वाटतंय. फरक कळाला का याचा? जे देव होईल का त्याला देवाचं जग वाटतंय. ते आज ना उद्या देव होणार आहे, कारण ते देवाशिवाय मानत नाही. म्हणून हे सर्व जगात जग परमात्म्याचं आहे, म्हणून ते देव होईल बरं. काय तुकोबारायांची भाषा आहे. देव कोण होत असतात? देवाला मानतो तो देव होतो आणि देव होतो तो देवच पाहतो. मग आपण देवाला मानणारे आहेत का देवच होणार आहेत नाही का? आणि म्हणून ते म्हटलेलं आहे हे दोन्ही देव होणार आहेत, म्हणून होईल झाला अंगे देव जो आपण, एक झालेला आहे देव आणि एक होणारा देव आहे. कारण एक देव होणारच आहे आणि एक देव झालेलाच आहे. आपण होणारे नाही आणि झालेले तर नाहीतच नाही. फक्त देवाच्या परमार्थात आपण आहे. देव देव करणारी आपण आहे. एक जण म्हणला ते देवाला सोडलेले. काय काय विठाला असू दे, काय असायचं अवघड आहे आपले. आपण कोण्या प्रक्रियेतच बसत नाही, कोण्याच प्रक्रियेत बसत नाही, नाही का? कारण आपली क्रियाच त्या ठिकाणी कोण्या साधनेची जवळची सुद्धा त्या ठिकाणी नसलेली. कारण कसं आहे, सगळेच एका अधिकाराचे असल्यामुळे आपलं सर्वांचं त्या ठिकाणी चांगल्यापैकी भागायले. कारण कोणाचंच कोणाला कळणार याच्यात काय असतंय तर. आणि आता उपदेश इतका खाली आलेला आहे आणि सामान्य लोकांना असं वाटतंय की जे असं असतंय तेच कीर्तन असतंय. ते वास्तव कसं आहे नाही का, हे आमच्यापर्यंत न आल्यामुळे लोक खूप अडचणीत आहेत. त्यांना ठेवा, खूप अडचणीत आहेत आपण आता. कारण याची वास्तविकता वेगळी राहिलेली आहे, आपला प्रवास वेगळा चाललेला आहे. आणि आपल्याला आपला प्रवास आणि कसं झालं, परिणाम याचा त्या ठिकाणी उद्याला कसा होणार आहे? अंतरंग तर होणारच नाही, पण आहे त्यापेक्षा बहिरंग होणार, म्हणजे बहिर्मुख होणार. आणि बहिर्मुख होणे म्हणजे देवापासून लांब जाणे, हा त्याचा अर्थ होतो. अंतर्मुख होणे म्हणजे देवाकडे येणे आणि बहिर्मुख होणे म्हणजे देवापासून दूर जाणे, नाही का? हा, कारण देवाची जवळीकता परमार्थामध्ये व्हायला पाहिजे. आपण लांब जायला लागलो, लांब, नाही का? असं आता हे बरंचसं काही आहे. असं सांगत जर मी गेलो तर ते आम्ही आज मी कोणाच्या म्हणजे आमचा यजमान कोण आहे? हा, तर ते मुंडे भाऊ म्हणतील आपल्या हिशाला चांगला महाराज लागला नाही, कारण माझा एक या बाबाला अपमानच केला असं होईल ना. म्हणून त्या ठिकाणी मी त्याही चांगलं कचाट्यात सापडलो बरं का. कारण कदाचित म्हणतील सर्वांचं चांगलं झालं पण माझ्या नशिबाला लय चाललं, कारण सगळा सप्ताह संपल्यावर चालत असताना कोणाचं बरं राहिलं. तर त्याच्यामध्ये कदाचित त्यांचा अपमान होऊ नये म्हणून मी आज नाही का अशोक भाऊ जरा काळजी घ्यायला लागलो, कारण त्या ठिकाणी होत असताना कसं मग कसं होत आहे, यजमानाचा काय होतो अपमानाच नाही का? काय आणलं ते मायान ब्रह्मच सांगायला लागला, काय आणलं ते काय त्या ठिकाणी जमलं नाही का? सर्व सप्ताहामध्ये तो बाबा पडला, म्हणजे त्याचं काय पडलं? कीर्तन पडलं. मग अपमान नाही का तो यजमान काय होतो? उदास होतो. आणि ते जर चालू कीर्तनात उदास झाले तर सुटल्यावर माझं काय होईल? विठ्ठल. विनोदाचा भाग सोडा. काय चाललं होतं आपलं? आपलं काय चाललंय? आपलं काय चाललंय? कीर्तन. मी एका गावात म्हटलं आपण कुठे, ते म्हणले मंडपात. आता कधी कधी विचारावं लागतंय ना, होय भारती भाऊ, कधी विचारावं लागतं. मी एक जणाला विचारलं आता नाही का, आज आपली चौथी सेवा आहे ना, मग कधी कधी विचारावं लागतंय ना, कारण तशी लिंक असेल तर विचारावं लागतो की कोणता अभंग झाला, नाही तर बऱ्याच वेळ विचारायची गरज नाही, कारण हे अभंग सहसा कोणी घेतच नाही. कोण घेत ऐसा ज्याचा अनुभव, कारण भक्ती ते नमन वैराग्य येतो त्यात, कारण ब्रह्मज्ञान मोहिले कुराच्या वगैरे वगैरे, नाही का? हे ज्ञानाच्या बाबतीत धक्काच लागू देईना कोणी. कशाला हं? ज्ञानाचा धक्काच लागू नये. कारण त्या ठिकाणी आहे हे पहा, कीर्तनामध्ये जर ब्रह्मज्ञानाचा विषय छेडल्या जात नाही तर त्या ठिकाणी छेडणार कधी आपण? कारण हे पहा, नियम आहे, वेदांत शास्त्र श्रवणाशिवाय अंतःकरणात ज्ञान उत्पत्ती होत नाही आणि ज्ञान उत्पत्तीशिवाय नाही का त्रिविध दुःखाचा नाश होत नाही. हं? आणि तुम्हाला ब्रह्मप्राप्ती सुद्धा होत नाही, असा वेदांताचा नियम आहे, नाही का? म्हणून ज्ञान उत्पत्ती झालीच पाहिजे आणि ज्ञान झालं तर अज्ञान जाईल, आणि अज्ञान जाईल तरच दुःख जाईल, म्हणजे त्या ठिकाणी बद्धता जाईल. विठाला. म्हणून हे तीन मुद्दे महत्वाचे. भक्ती म्हणजे नमन, वैराग्य म्हणजे त्याग आणि ज्ञान म्हणजे परमात्मा प्राप्त, परमात्मा स्वरूपाचा भोग. ज्ञान ब्रह्मी भोग. हं? पहा तुम्ही, त्याच्यात दोन आहे ना, ज्ञान ब्रह्मी भोग, ब्रह्मतनु. हं? ज्ञानी पुरुषाला ब्रह्मज्ञानाच्या द्वारा ब्रह्माचा भोग असतो आणि त्याच अवस्थाच ब्रह्मरूप असते, म्हणजे ब्रह्मतनु असा अर्थ होतो. हं? आता विचार करा, हं? आज त्या ठिकाणी ज्ञानामुळे अज्ञान म्हणजे कारण देहच आता ब्रह्मरूप झालेला आहे. म्हणून.